नमस्कार, सोनालीच्या स्वयंपाकघरात तुमचं मनापासून स्वागत. आजच्या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत ओल्या खोबऱ्याची मस्त झणझणीत चटपटीत अशी लसूण आणि कोथिंबीर घालून केलेली अगदी थोड्या वेळातच तयार होणारी अशी ओल्या नारळाची Olya khobryachi chutney. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी घेतले मी शेंगदाणे, ओलं खोबरं वाटीभर, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. फार साहित्य नाही लागत या चटणीसाठी. चला तर हे ओलं खोबरं आणि शेंगदाणे आपण गरम तव्यामध्ये तेल घालून भाजून घेऊया. सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे खोबरं एकसारखं पलटत राहायचं आहे. खोबरं जास्त करपू द्यायचं नाही. जर खोबरं करपलं तर आपली चटणी कडू लागू शकते, कडवटपणा त्यात येऊ शकतो. त्यामुळे हलका ब्राउनिश कलर येईपर्यंत आपण हे पलटून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना खूप खमंग असा वास सुटलाय, बघू शकता. हलका सोनेरी रंग येत आहे आपल्या खोबऱ्याला. आता हे खोबरं आपलं भाजून झालं आहे, ह्याला आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि त्याच तव्यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेही असेच खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत आपण. आणि भाजलेलं खोबरं आणि शेंगदाणं गार होईपर्यंत आपण वाट बघायची आहे. आपलं खोबरं आणि शेंगदाणे गार झालेले आहेत. आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, थोडी चटणी आणि मीठ हे सगळं एकत्र करून आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. फार वेळ नाही लागत, आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.